Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Gadhinglaj शहरात शनिवारी शोभा सदाशिव धनवडे या महिलेचा तोंडात बोळा कोंबून अंगावरील दागिने लुटून खून झाल्याची घटना रविवारी उघडकीस आली होती. हा खून दागिने लुटण्याच्या उद्देशाने सुरुवातीला वाटत होता, मात्र शोभा यांनी दिलेले उसने पैसे मागितल्यानेच तसेच घरासाठी काढलेले कर्ज फेडता येत नसल्याने गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले व एकोणचाळीस राहणार हत्ती बसवण्णा मंदिराजवळ याने आपल्या घरात शोभा यांचा गळा दाबून खून करून रविवारी पहाटे सहाच्या सुमारास स्वतःच्या व्हॅनमधून तिचा मृतदेह विहिरीत ढकलून दिल्याचे तपासात निष्पन्न झाले. पिंटू याने शोभा यांच्याकडून किरकोळ कामांसाठी दहा हजारांची रक्कम घेतली होती. शनिवारी सायंकाळी चारच्या सुमारास तो मोटरसायकलवरून त्यांच्या घराजवळून जात असताना शोभा यांनी त्यांच्याकडे पैसे मागितले. पिंटू यांनी सततच्या तगाद्याला कंटाळून घरी चला, तुम्हाला पैसे देतो असे म्हणून त्याच्या घरी नेले. यावेळी त्याच्या घरात कुणी नव्हते. पैसे नसल्याने पिंटू हा त्यांना समजावून सांगत असताना त्यांनी पैशांसाठी तगादाच लावल्याने रागाच्या भरात शोभा यांचा गळा आवडला. यातच त्या मृत झाल्या. आवाज येऊ नये म्हणून तोंडात बोळा कोंबून आणखी जोरात गळा आवळून त्या मृत झाल्याची खात्री केली. अंगावरील सर्व दागिने काढून घेतले आणि मृतदेह ओमनी गाडीत ठेवला आणि सकाळी सहाच्या सुमारास सदर मार्गावर असलेल्या विहिरीत फेकून दिला. गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे गोपनीय कर्मचारी सतीश पाटील यांना शोभा यांना गाडीवरून नेणारी व्यक्ती पिंटूच असल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी वरिष्ठांना याबाबत कल्पना दिली. पोलीस अधीक्षकांनी रविवारी सातहून अधिक कर्मचाऱ्यांची पथके तैनात केली. त्यामुळे तातडीने यामध्ये कारवाई करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह पथकाने तातडीने कारवाई करत संशयित आरोपीला रात्री अकराच्या सुमारास ताब्यात घेतले. त्याने सदर खुनाची कबुली देत पैशांचा तगादा आणि आर्थिक अडचणीतून खून केल्याचे कबूल केले.